बाहेर कुठं जायचं म्हटलं की प्रियाला 1 तास अगोदर सांगा, म्हणजे ती तयार होईल वेळेवरती. हे सगळ्यांचं म्हणणं मी मोडून टाकलेलं आहे बरं का, कारण आता 5 ते 10 मिनिटांमध्ये मला तयार होता येतं आणि तेही सर्वांपेक्षा छान आणि सुंदर. तर रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, नवीन आला आहेत व्हिडिओवरती तर तुम्हाला मी माझी ओळख करून देते. मी आहे प्रिया आणि झटपट पटापट makeup मी तुम्हाला शिकवत असते, माझे डेली व्लॉग टाकत असते. तर आज मला हळदी कुंकाला बाहेर जायचं होतं, म्हणलं चला शेअर करूया तुमच्यासोबत हा माझा छोटासा makeup लुक, जो की खूप साधा सिंपल आहे आणि रेग्युलर बेसवरती जेव्हा मला बाहेर कुणाच्या घरी जायचं असतं तर या प्रकारे मी तयार होते, तर तोच लुक तुमच्यासोबत शेअर करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब पण करा. चला व्हिडिओला मी स्टार्ट केलेला आहे. तर सर्वात अगोदर जेव्हा फेस वॉश करते ना, त्यानंतर मी लगेच मॉइश्चरायझर लावते, कारण हे लावल्याशिवाय माझ्या जीवनामध्ये काही मला आनंद वाटत नाही, कारण स्किन माझी पाणीदार दिसावी मला हा नेहमी माझा प्रयत्न असतो. पण आता काही येतात हेल्थ इश्यू, त्याच्यामुळे स्किन बिघडलेली असते, पण तिला रिपेअर करण्याचं काम पण आपणच करायचं असतं. तर इथं मॉइश्चरायझर लावले मी आणि खूप छान मॉइश्चरायझर 2 मिनिटाचा मसाज देऊन लावायचा. आता हे झाल्याच्या नंतर ही आहे स्ट्रोब क्रीम, जी की मॅकची आहे आणि कधीतरी स्पेशली कुठं जायचं असेल तरच मी लावते, कारण ही आहे खूप महाग, एक्सपेन्सिव्ह आहे, त्याच्यामुळे थोडीच घेते, पण आज जरा जास्तच पडली. आता ट्यूबमध्ये काही वापस टाकता येत नाही तिला, म्हणलं चेहऱ्यावरतीच लावून घेऊया. या स्ट्रोब क्रीमची कमाल ही आहे की शाईन येते खूप स्किनमध्ये आणि मला स्किनमध्ये शाईन असते ती खूप आवडते. असे मॅट जे makeup असतात ते मला अजिबात आवडत नाहीत. स्किनला शाईन द्यावे आणि छान चमक यावी या प्रकारचे makeup मला जास्त आवडतात. आता ह्या फक्त 2 स्टेप मी फॉलो केलेल्या आहेत, मॉइश्चरायझर आणि स्ट्रोब क्रीम, आणि इतकी सुंदर शाईन स्किनमध्ये आली आहे. आता एक पंप फक्त जे फाउंडेशन मी घेतलेलं आहे एकदम कमी क्वांटिटीमध्ये आणि डॉट डॉट करून स्किनवरती अप्लाय केले. आता इथे मी ब्युटी ब्लेंडरचा यूज करणार नाही ना कोणता ब्रशचा यूज करणार नाही, हाताने फक्त ब्लेंड करते बाहेर जाताना. असं असं तुम्हाला makeup मध्ये दाखवताना मी बऱ्याच वेळेस दाखवले असेल ब्रशचं किंवा मग ब्युटी ब्लेंडरचं, पण हाताशिवाय मला काही चेन पडत नाही बघा. आज साधा सिंपल makeup असा छान आवडतो. हाताने छान असं फाउंडेशन पूर्ण चेहऱ्यावरती इक्वली पसरवून टाकलं आणि सुंदर असा बेस आता आपला तयार झालाय. याला लॉक करण्यासाठी लगेच पावडर लावायचं. पावडर पण जास्त क्वांटिटीमध्ये मी अजिबात लावत नाही, कारण मॅट मी म्हणलं तसं की मॅट मला अजिबात लुक आवडत नाही, छान शायनी लुक आवडतो, त्याच्यामुळे मग पावडर लावून घेते. आता बाहेर जायचं म्हटलं ना तर या प्रकारे जर आपण तयार झालं की कॉन्फिडंट फील करत असतो. जेव्हा चार चौघीमध्ये जातो त्या आपल्या मैत्रिणीच असतात, रोजच्याच असतात, पण आपल्याकडे जर थोड्याशा तिरक्या नजरेने पाहिलं की आपल्याला लक्षात येतं की काहीतरी खास वाटते माझ्यामध्ये आज, त्याच्यामुळेच मला ह्या बघताय. आणि त्यातली एखादी चांगलीच विचाराची असली तर ती लगेच कॉम्प्लिमेंट पण देते, पण खूप छान दिसायलीच बरं का आज, असं म्हणल्याच्या नंतर आपल्याला थोडं मुठभर मासं चढतं, तसं माझं पण आहे. आता इथे मी काजळ लावून घेते.
तर काजळ डोळे झाकून असं जर लावलं की नाही तर खूप छान काजळ लागते दोन्ही पापण्यांच्या वरती, खाली वरी, आणि डोळे सुंदर आकर्षक दिसायला मदत होते. आता इथे लगेच मी लायनर लावून घेणार आहे. लायनर मला कपाटात बघून लावायला अजिबात येत नाही, त्याच्यासाठी मी छोटा मिरर समोर घेतलेला आहे. लायनरचे प्रकार पण 2-3 आहेत बरं का, आणि ते लावताना जेव्हा 2-3 प्रकारचा आपण यूज जर करायचा असेल ना तर मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये तसं सांगा, मी त्याच्यावरती पण व्हिडिओ करेल 2-3 प्रकारे कसं लायनर लावतात ते. आणि या अगोदर पण लायनरचा एक व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे प्रॉपर कसं लावायचं, तर तेही तुम्ही चेकआउट करू शकता. आता तरी पण सगळं म्हणजे सगळं करून सुद्धा अधुरं अधुरं का बरं वाटते, कारण लिपस्टिक आणि टिकली आपली राहिलेली आहे आणि ते जर दोन पूर्ण झालेलं नसेल तर अजिबात makeup पूर्ण झाल्यासारखा वाटत नाही. आता हे लिप लायनर माझं खूप फेवरेट आहे आणि संपत आले तरीसुद्धा मी त्याला जपून जपून वापरते. लिपस्टिक थोडी स्किप झाली माझ्याकडून, फक्त लिप लायनर लावलं आणि त्यावरती लिपस्टिक लावलेली आहे. आता पावडर लावलेला असतं आपण पफने, त्याच्यामुळे आपल्या जे पापण्या आहेत डोळ्यांच्या त्या पांढऱ्या झालेल्या असतात, त्याच्यामुळे मी थोडंसं त्याला मस्कराचा टच देते, जेणेकरून आपल्या माझ्या काळ्या शार अशा पापण्या दिसल्या पाहिजेत आणि छान अशा लांब लांब दिसल्या पाहिजेत. चंद्रकोर लावल्याशिवाय माझा कोणताच makeup पूर्ण होत नाही आणि डेली यूजला सुद्धा चंद्रकोरच लावते, कारण खूप खूप आवडते मला चंद्रकोर. अगोदर राऊंडच टिकली लावायचे, पण आता मात्र मी बरेच दिवस झालं, बरेच काय वर्ष झालं चंद्रकोर लावते. आता हेअरस्टाईल कोणती पाडावी, तर हेअरस्टाईल आता केसांची तर फार वाट लागली आहे, पण आता त्याची केअर चांगली घेते तर काही दिवसातच त्याच्यात इम्प्रूव्हमेंट होईल. हा मात्र माझा दृढ निश्चय आहे की मी केस खूप छान करणार आहे माझे. तर इथे जो पफ घेते मी तर थोडासा उंचवटा केसांचा असला ना खूप सुंदर हेअरस्टाईल दिसते आणि तेच जर चिपकू चिपकू मी पाडली तर मला अजिबात चांगली दिसत नाही. भांग कोणता मला छान दिसत नाही, आतून भांग पाडला ते तर अजिबात चांगला दिसत नाही, किंवा मग तिरका पाडला तरीही छान दिसत नाही. आणि आजकाल कोणी ते आउट ऑफ ट्रेंड आहे, त्याच्यामुळे भांग पाडण्याच्या नादात मी लागत नाही. अगोदरपासूनच असं वरती घेऊन केस बांधायचे आणि बाहेर कुठं जायचं असलं तर असा छोटासा पफ क्रिएट करायचा, एवढंच करते. आता हे केस मोकळे सोडायला पण येतात आणि बांधायला पण येतात, छोटं क्लचर लावलं तरीही चालतं, पण मी आज बनाना क्लिप लावणार आहे. या प्रकारे जेव्हा makeup आपण करतो, या प्रकारे तयार होतो ना, तर एक अलग लेवलचा कॉन्फिडंट आपल्यामध्ये निर्माण होतं. माझ्यात तरी नक्कीच होतं बरं का, कारण बाहेर जाताना मला खूप टापटीप पण व्यवस्थित राहावं असं नेहमीच वाटतं आणि ते प्रत्येक स्त्रीलाच वाटतं. थोडेसे प्रयत्न केले ना या सगळ्या गोष्टी छान होतात आणि या सगळ्या छान गोष्टी असल्याच्या नंतर आपण चार चौघीमध्ये उभा टाकतो तेव्हा आपल्याला खूप कॉन्फिडंट फील होतं आणि सगळेजण आपल्याला व्हॅल्यूसुद्धा द्यायला लागतात. जर आपल्याला व्हॅल्यू स्वतःची घ्यायची असेल ना तर आपण स्वतः अगोदर टापटीप राहणं हे खूप गरजेचं आहे. मला ह्या सगळ्या गोष्टी अनुभवाने कळालेल्या आहेत. आपण बऱ्याच वेळेस घाई गडबडीत कसेही निघून जातो तर त्या गोष्टी आपल्याच अंगलट येतात आणि मग आपल्याला कुणी थोडंसं म्हणजे इग्नोर केल्यासारखं केलं आपल्या मैत्रिणींनी किंवा आपल्या ग्रुपमधल्यांनीच कुणी इग्नोर केल्यासारखं केलं की आपल्याला म्हणजे वेगळं फील होतं. या सगळ्या गोष्टी आपल्याला त्रास करत असतात. त्याच्यामुळे कुठेही बाहेर जाताना खूप छान असं तयार व्हायचं आणि खूप काही makeup करायचा नाही. असंच साधं सिंपल जरी तयार झालं तर कॉन्फिडंटने माणूस चार चौघींमध्ये उभा टाकू शकतो आणि स्वाभिमानाने जगू शकतो. आता इथे माझा जवळपास सगळा makeup लुक तयार झालेला आहे. एखादा पर्ससुद्धा मी ठेवून देते, जी की माझ्याकडे गोल्डन कलरची आहे. जास्त काही माझ्याकडे कलेक्शन नाही, पण तीच एक अशी पर्स घेतलेली आहे, तिचा कलरच असा घेतलेला आहे की ती प्रत्येक याच्यावरती मॅचिंग झालीच पाहिजे. हातामध्ये असं काळ्या कलरचं ब्रासलेट जे आहे मला खूप खूप आवडतं. एखाद्या वेळेस घड्याळ नसलं तरी चालते, पण पर्स ते जे काळ्या कलरचा आहे माझ्याकडे ब्रासलेट ते आवडतं. आता आम्ही बाहेर दोघी पण निघालेलो होतो हळदी कुंकाला आणि तिकून आल्याच्या नंतर ॲज it is makeup होता बघा जशाच तसा. तुम्हाला हा makeup लुक कसा वाटला, आवडला तर लाईक, शेअर, चॅनल.